करावे. जर तुम्ही शेती, द्राक्षबाग या गोष्टी जर अतिशय काळजीने आणि आत्म आत्मीयतेने जर कराल तर त्या ठिकाणी हे साध्य होणं अतिशय गरजेचं आहे. आता आपल्याला माहितीच आहे छाटणी का करतो, तर वृक्ष आपल्या द्राक्षवेलीची छाटणी करण्याचा उद्देश म्हणजे एप्रिल छाटणीच्या दरम्यान जो आहे द्राक्षवेलीची वाढ नियंत्रणित नियंत्रणात ठेवण्यासाठी आणि अन्नद्रव्यांचा साठा मजबूत करण्यासाठी, स्टोरेज वाढवण्यासाठी आपण ही छाटणी घेत असतो. आता यामध्ये नवीन अंकुर, नवीन शाखा, नवीन डोळे, नवीन काड्या या सगळ्या गोष्टी आपल्याला चांगल्या सुटसुटीत ठेवायच्या असतात. काड्यांची संख्या योग्य ठेवायची असते, त्याचबरोबर डोळे आपल्याला चांगल्या स्वरूपाचे निरोगी सशक्त घ्यायचे असतात. त्यामुळे योग्य वेळ आणि पद्धत ही छाटणीची आपण निवडली पाहिजे. छाटणी करताना स्वच्छ आणि तीक्ष्ण कात्रींचा वापर करा, ज्या की नव्या असतील. जुन्या किंवा मंद कात्रीमुळे, ज्या की बोथट असतात, ज्यांचे धार नसते, अशा वृक्ष अशा ज्या कात्री आहेत या मोठ्या जखमा करतात, त्यामुळे फूट अनियमित निघते आणि रोगग्रस्त झाड त्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. जुन्या किंवा अनावश्यक शाखा या ठिकाणी.